Yes news मराठीच्या दुपारच्या top twenty five बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. विजेचे बाराशे ऐंशी खांब आणि अकराशे सहा घरांची पडझड, सतराशे शेतकऱ्यांना फटका.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
रेमल या चक्रीवादळाचा Solapur जिल्ह्याला फटका बसेल असा कोणाचाच अंदाज नव्हता. मात्र या वादळानं जिल्ह्याचं खूप मोठं नुकसान झालंय. तेहतीस केव्ही, अकरा केव्ही तसंच चाळीस व्होल्टचे तब्बल अकराशे ऐंशी विद्युत पोल या वादळानं आडवे केले आहेत. त्यामुळे सव्वीस उपकेंद्रांना फटका बसला असून यातील अजून आठ उपकेंद्र बंदच आहेत. महावितरणचे आठशे कर्मचारी दिवस रात्र काम करून गावागावात बंद पडलेला विद्युत पुरवठा सुरू करण्याचे प्रयत्न करतायत. या वादळात जिल्ह्यातील एकशे त्रेसष्ट घरं पूर्णपणे पडली असून अकराशे सहा घरांची अंशतः पडझड झाली आहे. पंढरपूर आणि मोहोळ तालुक्यात प्रत्येकी एक अशा दोन व्यक्तींचा मृत्यू झालाय, तर तेरा जनावरं देखील मृत्युमुखी पडली आहेत. Solapur जिल्ह्यातील अकराशे चौदा हेक्टरपेक्षा जास्त शेती पिकांना फटका बसला असून यामध्ये सतराशे शेतकरी भरडले गेलेत, असा एकत्रित अहवाल Solapur जिल्हा प्रशासनाकडे प्राप्त झालाय. शेकडो झाडं उन्मळून पडल्यानं गावागावातील अनेक रस्ते वाहतुकीसाठी बंद झालेत. एकूणच रेमल वादळानं Solapur जिल्ह्याला चांगलं झोडपून काढलंय. Solapur महानगरपालिकेनं शहरातील एकशे तीस धोकादायक इमारतींना पावसाळ्यामुळे दिली इमारत पाडून घेण्याबाबतची नोटीस. आमदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यात तर आमदार सुभाष देशमुख यांनी दक्षिण सोलापुरात वादळामुळे झालेल्या परिसराची केली पाहणी. मान्सूनची सुखद आणि लेटेस्ट बातमी, येत्या चार दिवसात मोसमी पाऊस केरळमध्ये दाखल होणार आणि यंदा सरासरीपेक्षा अधिक पाऊस पडणार. दोन हजार पंधरामध्ये मोहोळ इथं महामार्गाची जाळी बेकायदेशीरपणे तोडून सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी माजी आमदार रमेश कदम आणि शरद कोळी यांच्यासह चौऱ्याहत्तर जणांना जिल्हा व सत्र न्यायाधीशांनी सुनावली एक महिन्याची शिक्षा. Solapur शहरात सहा दिवसात पाणीपुरवठा, तरीही पाणीपुरवठ्याचं वेळापत्रक कोलमडलेलंच.
सगळ्यात जवळ, सगळ्यात स्वस्त, पन्नास टक्के प्लॉटची विक्री पूर्ण. विजन एम्पायर. आकर्षक मजबूत प्रवेशद्वार, प्रशस्त अंतर्गत रस्ते व विद्युत दिव्यांची सुविधा, मनमोहक व निसर्गरम्य वातावरण. महानगरपालिकेचा अंतिम लेआउट मंजूर. बिनशेती एन ए व प्लॉटचा स्वतंत्र सात बारा उतारा. वास्तुशास्त्रानुसार प्लॉटची रचना. नामांकित वित्तीय संस्था किंवा बँक यांच्याकडून अर्थसहाय्य उपलब्ध. श्री रूपाभवानी मंदिरापासून अवघ्या तीन मिनिटांच्या अंतरावर. Site Tuljapur road, Chavan furniture समोर, Solapur. Project by Mahesh Thobade group, marketing by Ability Construction. बुकिंगसाठी संपर्क triple seven triple zero zero one zero nine.
मुंबईच्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळावरून यंदा हज यात्रेसाठी तब्बल पासष्ट हजार यात्रेकरू उड्डाण करणार. M I T world peace युनिव्हर्सिटीचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक विश्वनाथ कराड यांना विश्वशांतीरत्न पुरस्कार जाहीर. राजकोट येथील गेमिंग झोनला लागलेल्या भीषण आगीत आजवर सत्तावीस जणांचा मृत्यू. महापालिकेनं केलं सात अधिकाऱ्यांना निलंबित. अरविंद केजरीवाल दोन जून रोजी पुन्हा पोलिसांना शरण जाणार असल्यामुळे निकालानंतरची रणनीती ठरवण्यासाठी एक जून रोजी इंडिया आघाडीची दिल्लीत होणार बैठक. लैंगिक अत्याचार प्रकरणी फरार असलेले कर्नाटकातील हासन येथील खासदार प्रज्वल रेवण्णा एकतीस मे रोजी एस I T समोर हजर राहणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाराणसी मतदारसंघात समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादव आणि काँग्रेस नेते राहुल गांधी यांची उद्या होणार संयुक्त प्रचार सभा. Solapur महापालिकेचे माजी आयुक्त दीपक तावरे यांची सहकार आयुक्तपदी शासनानं केली नियुक्ती. एक जून रोजी होणाऱ्या दिल्लीतील इंडिया आघाडीच्या बैठकीला काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी गैरहजर राहणार. लोकसभा निवडणुकीच्या निकालाचा Maharashtra तील विधानसभा निवडणुकीवर होणार परिणाम. दिवाळीपूर्वी Maharashtra, हरियाणा आणि झारखंडमध्ये होणार विधानसभेच्या निवडणुका.
Maharashtra तील सर्वाधिक थंड हवा देणारा नागपूरचा बे ब्रीज डेझर्ट कूलर आजच घरी आणा आणि पंचवीस टक्क्यांपर्यंत डिस्काउंट मिळवा. कडक उन्हापासून बचाव करण्याचा डक्ट कूलरचा कूल पर्याय. घर, शोरूम, ऑफिस, शॉप, शाळा, कॉलेज, हॉटेल, हॉल, रेस्टॉरंट या सर्व ठिकाणी उपयोगी असे खालील विविध प्रकारचे coolers: room coolers, duct coolers, desert coolers, honeycomb coolers, industrial coolers, personal coolers, mini coolers. आजच शोरूमला अवश्य भेट द्या. बे ब्रीज कूलर शोरूम, सात ऑब्लिक आठ, पद्मश्री अपार्टमेंट, अरविंद धाम रोड, जुना पुणा नाका, छत्रपती संभाजी चौक, Solapur. संपर्क चौऱ्याण्णव वीस सहासष्ट छत्तीस अठ्याहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस सव्वीस अठरा चौऱ्याऐंशी. Limited period offer.
गेल्या वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हैसूरला भेट दिल्यानंतर एका हॉटेलचं थकलेलं ऐंशी लाखांचं बिल कर्नाटक सरकार भरणार, वनमंत्री ईश्वर खांद्रे यांची माहिती. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी एक जूनपर्यंत अंतरिम जामीन मिळालेली मुदत तब्येत खराब असल्यामुळे सात जूनपर्यंत वाढवण्याबाबत अरविंद केजरीवाल यांनी सुप्रीम कोर्टात दाखल केली याचिका. छगन भुजबळ म्हणाले, चारशे पाचच्या घोषणेमुळे एनडीएचं नुकसान होणार. अजित पवार म्हणाले, लोकसभा निवडणुकीत काय होईल हे ब्रह्मदेव आले तरीही सांगू शकणार नाही. राजकीय विश्लेषक योगेंद्र यादव म्हणतात, भाजप दोनशे बहात्तर जागा गाठणं कठीण.
Kamal Bags and Cosmetics, Navi Peth, Solapur. Cosmetics, professional makeup, professional skin care, imitation jewellery, hair accessories, handbags, perfumes, salon equipments. शंभर टक्के ओरिजिनल प्रोडक्ट्स होलसेल दरात मिळतील. नव्या पेठेत तीन मजली शोरूम. एकदा अवश्य भेट द्या. अठ्ठ्याण्णव नव्वद बेचाळीस सोळा चोवीस आणि अठ्याहत्तर एकोणतीस सहासष्ट चव्वेचाळीस बावीस. पत्ता शहात्तर, नवी पेठ, सर्वोदय भांडार शेजारी, Solapur.
पंतप्रधान मोदी म्हणाले, कोणी मला मौत का सौदागर म्हटलं, कोणी गंदी नाली का किडा, पण मला आता याचा अजिबात फरक पडत नाही. अविनाशी पंतप्रधान मोदींना मनरोग बळावलाय, त्यांना उपचार विश्रांतीची गरज. सामना अग्रलेखातून जहरी टीका. नाशिकमध्ये रस्त्यावर वाढदिवस करताना गोंधळ घालणाऱ्या तरुणांना हटकल्याचा राग आला. माजी नगरसेविकेच्या पतीसह तिघांवर वार. जे लोक गांजा पिऊन लेख लिहितात त्यांच्यावर बोलणार नाही, देवेंद्र फडणवीसांचा संजय राऊतांवर हल्लाबोल. नेरळ माथेरान टॉय ट्रेनचं रुपडं पालटणार, वाफेवर चालणाऱ्या इंजिनच्या वैभवशाली इतिहास जिवंत होणार.
Kia Motors presenting new Seltos. Seventeen autonomous advance feature, fifteen standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, एट कलर्स मध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूम मध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क अठ्ठ्याण्णव शून्य चार अठरा एक्केचाळीस चौऱ्याऐंशी.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.